जय हरी. एकादश स्कंध भाग एकोणऐंशी. चौथ्या अध्यायामध्ये एकनाथ महाराज त्यांचे सद्गुरू जनार्दन स्वामी यांना वंदन करताना म्हणतात की जगाला चालवणारे तुम्ही ज्ञानरूप आणि कृपाळू आहात. कारण का तर सद्गुरू आणि भगवंत हे दोन्ही एकच आहेत. भगवंत हेच सद्गुरू आहेत आणि सद्गुरू हेच भगवंत आहेत. खरोखर जगज्जीवन तुम्हीच, तुमच्याच सत्तेनं तुमच्या चरणांना मी वंदन करतो. बघा, म्हणजे आपण काय करावं हे आपण नाही ठरवू शकत. म्हणजे झाडाचं पान जर हलायचं असेल तर ती कुणाची सत्ता आहे? तीही त्याचीच सत्ता आहे. म्हणजे झाडाची पान ते हलवण्याची सत्ता जर त्याची असेल तर मनुष्याने वंदन करावं ही सत्ता त्या मनुष्याची असते का? नाही. तर तीही सत्ता त्याच भगवंताची, त्याच सद्गुरूंची असते. म्हणून नाथ महाराज इथे सांग. आणि आम्ही काय करतो सर्वसामान्य की हे मी केलं, हे माझ्यामुळे झालं होतं, मी असल्यामुळे झालं, मी नसले तिथे तर कसं केलं असतं, माझ्यामुळे असं होतं. तर नाही. एकनाथी भागवत ऐकल्यानंतर तरी निदान आमच्या मनामध्ये जर इथला मीपणा असेल, आणि हाही मी मी कुणाच्या रूपाने म्हणते तर देहरूपाने, पण यातला मी ते आत्मतत्व, तोच परमात्मा, तो सगळं काही करता करविता आहे. आणि हेच नाथ महाराज आम्हाला इथे चौथ्या अध्यायाच्या सुरुवातीलाच सांगतात की तुमच्याच सत्तेनं तुमच्या चरणांना मी वंदन करतो, माझे चालक तुम्हीच, अर्थात हा ग्रंथ तुम्हीच लिहवता आहात. म्हणजे लिहून कोण घेतोय? सद्गुरू. सद्गुरू म्हणजेच परमात्मा. आणि मग नाथ महाराज म्हणतात की मी ग्रंथकर्ता आहे असं म्हणणं हे अज्ञान होय. हा एकनाथ जनार्दनांशी एकरूप आहे, तसाच जनार्दन देखील एकनाथाशी एकरूप आहे. आणि व्यवहारामध्ये सुद्धा जर विचार केला तर खरंच असं आहे की नाही, ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला आंतरिक ओढ वाटते तशीच ओढ समोरच्याही व्यक्तीला आपल्याबद्दल आंतरिक वाटत असते. आणि जर एखाद्याचा आपण मनातून द्वेष केलेला असेल, तिरस्कार केलेला असेल आणि वरवर जरी चेहऱ्याने दाखवलं नाही, गोड गोड शब्दांनी बोललो तरी ती जी भावना आहे ना, ती आंतरिक भावना एकमेकांची अगदी सारखी असते. आणि म्हणून इथे गुरु आणि शिष्य यांचंही तेच रूप आहे की जसं मी एकनाथ जनार्दनांशी एकरूप आहे, तसाच जनार्दन देखील एकनाथांशी एकरूप आहे. पण ही एकरूपताच दोन नावं धारण करून जगात मिरवते. म्हणजे भक्त आणि भगवंत जसे एकच आहेत, तसा शिष्य आणि सद्गुरू, सत्शिष्य आणि सद्गुरू एकच आहेत, फक्त दोन नावं धारण केलेली आहेत. ना सोन्यानं दागिना भरलेला असतो तर दागिन्यात सोनं भरलेलं असतं, तसं जनार्दन आणि एकनाथ एकरूपपणे आहेत. हे आता नाथ महाराज असं म्हणतात. ते ऐकून जनार्दन स्वामी प्रसन्न झाले आणि म्हणाले, आता त्यांनी उदाहरण काय दिलेलं आहे बघा ना. कापराला ज्योत लागली की कापूरपणा आपोआप संपतो, तसंच सत्शिष्याला सद्गुरू भेटला की त्यांच्यातील भेदभाव तात्काळ नाहीसा होतो. आत्मबोधानं हा भेदभाव मावळतो. त्या आत्मबोधाचं वर्णन भागवतात आहे. ते ऐकलं की हृदयात परमार्थ प्रगट होतो. सद्गुरूंना वंदन झालं की मग आता पुढे भगवंताचे विश्वरूप अवतार, त्याबद्दल नाथ महाराज आपल्याला माहिती देतात ती अशी की परमात्मा आनंदमय आहे, पण आनंद जिवंत म्हणजे चैतन्यमय असल्यामुळं आनंद सारखा उसळत असतो. उसळत असता त्याच्या ठिकाणचे अनंत गुण अनंत रूपांनी दृश्यपणाला येतात. अशा दृश्यांपैकी आपलं विश्व एक लहानसा भाग आहे. वास्तविक भगवंताचं मोजमाप आजपर्यंत कुणालाच करता आलं नाही आणि पुढेही कुणालाही करता येणार नाही. तोच भगवंत आपल्या आत्मशक्तीच्या ऐश्वर्यानं या विश्वाचं रूप प्रगट घेऊन तो प्रगट होतो. कुणाचं रूप घेतो? या विश्वाचं रूप घेऊन तो प्रगट होतो. या दृष्टीनं हे सबंध विश्व त्याचा अवतारच आहे. अर्थात या विश्वातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक प्राणी, विशेषतः प्रत्येक माणूस आपापल्या परीनं भगवंताचाच अवतार आहेत. आणि हे सगळे अवतार ज्ञानदृष्टीला दिसतात, चर्मचक्षूंना दिसत नाहीत. आणि ही ज्ञानदृष्टी, हे ज्ञानचक्षू कुणाला लाभतात? तर संतांना लाभतात. आणि म्हणून आपल्या संतांना वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये, व्यक्तींमध्ये भगवंत हे दिसले. पण आम्ही मात्र भेदभाव करतो, कारण आमच्याकडे ज्ञानचक्षू नाहीत, तर चर्मचक्षूंना हे समजत नाही.
हे सबंध विश्व त्याची लीला आहे असं म्हणलं तर आपण देखील त्या खेळातील एक भाग आहोत. आता लहानपणी आपण खेळ खेळत होतो, सगळी खेळ भांडी इकडे तिकडे मांडून ठेवायची, स्वयंपाक करायचा, हे काय किचन आहे, हे काय बेडरूम आहे, हे काय हॉल आहे वगैरे आपण सगळं मांडून ठेवत होतो. आणि आईने जर आवाज दिला तर ते सगळे खेळ भांडे एकत्र एकाच डब्यामध्ये, पिशवीमध्ये भरून ठेवत होतो. असं करत होतो की नाही? म्हणजे त्या सगळ्या खेळातला एक भाग जसा आपण तेव्हा होतो तसा आजही आम्ही या भगवंताच्या खेळातला भाग आहोत. आणि स्वतःकडे भगवंताचं खेळणं या दृष्टीनं बघायला शिकणं हे साधकपणाचं एक महत्त्वाचं अंग आहे. नाथ महाराज आपल्याला सांगतात की वास्तविक भगवंताला नाव नाही, रूप नाही, जन्म नाही, कर्म नाही, हे खरं. पण तरीही अजन्मा असून तो जन्म घेतो, अकर्म असून कर्म करतो, विदेही असून संसारात देहधारी होतो आणि स्वधर्माचं पालन करतो. म्हणून त्याचे अवतार, त्याचा जन्म, त्याची कर्मे हे अगदी अद्भुत असतात. त्याचं थोडक्यात वर्णन करायचं नाही, करूच शकत नाही, कारण त्याची लीलाशक्ती ही इतकी अगाध आहे, ती इतकी अमर्याद आहे. अशा अनंत शक्ती त्याच्या ठिकाणी वास करतात, म्हणून त्याला अनंत म्हणतात. अनंताचे सगळे गुण मोजणं कुणालाही शक्य नाही. आता मुंगीला आकाशाचं माप करता येत नाही, मिठाला सागराचं पाणी मोजता येत नाही, तसं अनंताचे अनंत गुण आपल्या बुद्धीला आकलन होत नाहीत. अनंताच्या गुणांचं मोजमाप करू म्हणलं तर तो मंदबुद्धी समजावा. पर्जन्याच्या धारा कदाचित मोजता येतील, तसंच पृथ्वीवरील दुर्वांकूर मोजता येतील, वाऱ्याचा वेग गणितानं मोजता येईल, दिवसभर डोळ्यांची होणारी उघडझाप मोजता येईल आणि पृथ्वीच्या परमाणूंची गणना करता येईल. पण भगवंताच्या गुणांचं गणित मात्र वेदासगट कुणालाच करता येणार नाही. भगवंताचं नुसतं नाम घेता घेता वेद थकले आणि मुके झाले. तिथे त्या अनंताचे गुण कोण मोजणार?
हे सगळं खरं असलं तरी भगवंत वर्णनाच्या पलीकडं आहे ही जाणीव ठेवून आणि त्याचे काही अवतार हे आपण म्हणतोच. पुरुषावतार हा पहिला अवतार आहे त्याचा. आपल्या आत्मशक्तीच्या योगानं पंचमहाभूत निर्माण करून भगवंतानं त्यांच्यापासून हे दृश्य विश्व उभारलं. याला विराजपूर असं म्हणतात. या विश्वात भगवंतानं लीलेनं प्रवेश केला. विश्वातील अंतर्यामी भगवंताला विराट पुरुष असं म्हणतात आणि त्याच्याच अंशानं प्रकृतीनं प प्रजा उत्पन्न केलेली. विश्व उभारताना भगवंतानं अकर्तात्मयोग युक्ती वापरली, म्हणजे एवढा खटाटोप करून आपण नामा निराळा राहिला. आपल्या चितशक्तीनं तो जगातल्या घडामोडी करतो. त्याच्या सत्तेनं जगाला जगपणाची स्फूर्ती असते. म्हणजे दृश्य जग भगवंतापेक्षा दृश्यपणानं कमी असलं तरी त्याचं मूळ चित स्वरूप परमात्माच आहे. विश्व हे त्याचं शरीर आणि त्याच्या सत्तेनंच सगळे प्राणी वावरतात. जगातील सगळे व्यवहार तसंच देहेंद्रियांची हालचाल त्याच्याच सत्तेनं होतं होत असते. आणि आपण काय म्हणतो, हे मी केलं, ते मी केलं, हे माझ्यामुळे झालं. स्वतः ज्ञान स्वरूप असल्यानं तोच जीवाला ज्ञान देतो. जगातील बल, तेज, क्रियाशक्ती त्याच्यामुळेच आढळते. अर्थातच थोडक्यात जर विचार करायचा म्हणले याचा तर सत्व रज तमादी गुणांनी युक्त होऊन, म्हणजे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणांनी युक्त होऊन विश्वाचा उत्पत्ती स्थिती लय करणारा आदिकर्ता भगवंत हा पुरुषावतार होय. मूळ महात्मा, मूळ परमात्मा रजोगुणानं ब्रह्मा, सत्वानं विष्णू आणि तमानं रुद्र होतो. अगदी थोडक्यात जर आपल्याला पाहायचं तर बघा, जो शेतकरी शेताची पेरणी करतो तोच ते राखतो, अगदी देखरेख करतो, सांभाळतो. शेत वाळल्यावर ते कापून तोच सगळ्यांची मळणी करतो. तसंच एकच आदिकर्ता परमात्मा उत्पत्तीकाळी ब्रह्मा, स्थितीकाळी विष्णू आणि प्रलयकाळी रुद्र दिसतो. तो स्वयंभू आणि सहज असल्यानं सृष्टीपूर्वी, सृष्टीकाली आणि सृष्टी अंती जसाचा तसाच राहतो. केवळ त्याच्या सत्तेनं उत्पत्ती, स्थिती, लय घडतात. तोच नाना अवतार घेतो. जय हरी.
स्तोत्र, मंत्र, संपूर्ण भगवद्गीता, एकनाथी भागवत, भजन, भक्तिगीतं, डोहाळे, पाळणे, उखाणे व महिलांसाठी खास किचन टिप्स हे सर्व पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि हो, लाईक व शेअर करायला विसरू नका.